कोणताही सण असो किंवा समारंभ, अंगावर पारंपरिक कपडे आणि पायात kolhapuri पायतान असलं की प्रत्येकाचा रुबाब वाढत असतो. अगदी राजकीय पुढाऱ्यापासून सिनेसृष्टीतील कलाकारांपर्यंत या kolhapuri पायतानाची भुरळ प्रत्येकालाच असते. अस्सल चामड्याची आणि हाताने तयार केलेली kolhapuri पायतान ही राज्यातच नव्हे तर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. चप्पलवर करण्यात आलेल्या बारीक कलाकुसरीमुळे चप्पलचं सौंदर्य अधिकच खुलतं. मात्र ही kolhapurichappal कशी तयार होते, कुठं तयार होते हा अनेकांना पडलेला प्रश्न आणि आज आपण तेच या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग kolhapuri पायतान कशी तयार होते ते पाहायला. कोल्हापुरात आलं की प्रत्येक पर्यटक kolhapur फिरून झालं की kolhapuri पायतान घेतोच. जगभरातील पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्र असलेल्या आणि शेकडो वर्षांची परंपरा असणाऱ्या या kolhapuri चपलांनी कार टू कार्पेट असा प्रवास आजपर्यंत केलाय. ही चप्पल दिसायला जेवढी वेगळी आहे तेवढीच ती बनवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. एक kolhapuri पायतान तयार करताना अनेक कारागिरांचे हात त्याला लागतात. kolhapur शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात kolhapurichappal तयार करणारे कारागीर राहतात. मात्र ही चप्पल तयार करण्यापूर्वी याच्यासाठी येणारं लेदर हे दक्षिण भारतातून येतं.
अ, ह्या चप्पलसाठी लागणारं जे मेन रॉ मटेरियल आहे ते सगळं साऊथमधनं येत आहे. अ, जसं केरळ असेल, मद्रास असेल किंवा कर्नाटकाचे जे साऊथ रिजन आहे तिकडनं येत आहे. तिकडनं आल्यानंतर त्याचं प्रोसेसिंग जे हातानं कटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते इथं होतात. ओरिजिनल kolhapuri चप्पलला बनवायला साधारण पाच ते सात आठ दिवस लागतात. काही वेळा डिझाईन त्यामध्ये जास्त असेल किचकट तर त्याला जास्त वेळ लागतो.
हे लेदर शहरातील जवाहरनगर, सुभाषनगर यासह ग्रामीण भागात चप्पल बनवणाऱ्या कारागिरांना वजन करून विक्री करण्यात येतं. सुरुवातीला कारागीर लेदरला केमिकलयुक्त पाण्यात स्वच्छ धुवून उन्हात वाळवतात. त्यानंतर त्याला मापानुसार कापून घेऊन चप्पल तयार करायला घेतात. त्याला जडणी म्हणजे सोल चिटकून शिलाईसाठी पाठवलं जातं. शिलाई झाल्यानंतर पुन्हा चप्पल धुतली जाते व यामुळे मऊ पडलेल्या चामड्यावर संपूर्णपणे हाताने रेखन व नक्षीकाम केलं जातं. यानंतर त्यावर अंगठा, बेल्ट, वेण्या लावण्यात येतात आणि kolhapuri चप्पल तयार होतं. मात्र लेदरला चकाकी येण्यासाठी चप्पलला शेवटी पॉलिश करण्यात येतं आणि kolhapuri चप्पल तयार होतं. एक चप्पल तयार होण्यासाठी साधारण तीन ते चार दिवसाचा कालावधी लागतो. विशेष म्हणजे kolhapuri चप्पल तयार करण्याचं काम कोल्हापुरातील या भागातील प्रत्येक घरात सुरू असतं. यामुळे अनेकांना रोजगाराच्या संधी देखील मिळतात.
अ, आम्ही कोल्हापुरी चप्पल पंधरा वर्षे आम्ही झाले तयार करतो आहे आणि हे मटेरियल वगैरे आम्ही इथंच मिळते, मद्रासमध्ये येते मटेरियल. आम्ही पूर्ण जोडी तयार करतो आहे. जोडी पूर्ण करायला एक चार दिवस लागतात आणि ओरिजिनल म मसले आहे ती प्रेसची जोडी, अशी सगळ्या प्रकारची जोडी आपण तयार करतो आहे आणि मार्केटला होलसेल बी आपण रिटेल बी दोन्ही बी करतो आहे. पहिले चामडं आणतो आम्ही, चामडं आणून भिजवतो. भिजून झाल्यानंतर त्याला थोडा वेळ ठेवतो. थोडा वेळ ठेवल्यानंतर मग फाडीत करतो. फाडीत करून आल्यानंतर त्याला रोलिंग करून, कटिंग करून परत आम्ही शिलाईसाठी देतो. शिलाईस आल्यानंतर वापरचं काम करून मग पाठीमागं परत धुवून वगैरे फिनिशिंग करून फिटिंग करतो.
अ, संपूर्ण परिवार या कामात असते का काय? कोण कोण?
हा होय, माझी मिसेस आणि मी काम करतो.
हं. किती का नफा येतो?
मग चाळीस टक्के नफा आहे.
सुरुवातीला kolhapurichappal ही केवळ कोल्हापुरातच मिळायची. मात्र या kolhapuri चप्पलला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली आणि अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरही kolhapuri चप्पल उपलब्ध झाली आहे. तसेच ग्राहकाला पाहिजे त्या व्हरायटीमध्ये चप्पल आता उपलब्ध होऊ लागल्यानं अनेक नवनवीन प्रयोग आता होऊ लागलेत. सध्या kolhapuri चप्पलमध्ये विविध व्हरायटी उपलब्ध झाल्या असून कापशी, शाहू, महाराजा, कुरुंदवाडी, आमदार कापशी यासह विविध प्रकार या चप्पलमध्ये उपलब्ध झाले आहेत.
ह्याचं जे मार्केटिंग सेल्स वगैरेचं काम आहे ते आधी फक्त कोल्हापुरातच kolhapuri चप्पल मिळायची. आता ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून आमची राजेशाही डॉट कॉम म्हणून वेबसाईट आहे. आम्ही अ, पूर्ण भारतभरात याची फ्री होम डिलिव्हरी वगैरे सर्व्हिस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर अ, ह्याची जी प्राइस रेंज असते ती साधारण आठशे नऊशे रुपयापासून kolhapuri चप्पलची सुरू होते आणि पाच हजार दहा हजार पर्यंत त्याच्या प्राइस रेंज असतात. कोणाला कशी डिझाईन पाहिजे त्यानुसार आपण त्याच्या प्राइस रेंज वाढत राहतात. कापशीमध्ये बघायला गेलं तर हा एक पॅटर्न येतो. हा आमदार कापशीमध्ये येतो, सेनापती कापशीमध्ये. कापशी बेसिकली याच्या शेपचं नाव आहे, याला कापशी शेप म्हणतात. हा जो शेप येतो याला kolhapuri शेप म्हणतात. तर ह्या शेपनुसार याचं अ, ह्यामध्ये डिफरन्शिएट केलं जातंय. त्याचबरोबर यामध्ये आवाजवालं चप्पल येते, त्याबरोबर नोकवालं येते, महाराजा येते, शाहू येते. त्याचबरोबरीनं यामध्ये कापशीमध्ये अ, बऱ्याच डिझाईन असतात. कुरुंदवाडी कापशी आली, भुईवादी कापशी आली, बऱ्याच डिझाईन यामध्ये येतात. आणि आवाजवालं चप्पल मेनली येतं, त्याचे सगळ्यात जास्त फेमस आत्ताचा आहे. पूर्वीच्या काळी चालताना अ, जंगली जनावर वगैरे जवळ यायला नको यासाठी त्याचं इन्व्हेन्शन झालं होतं. पण आता अ, ते फॅशनच्या एक ट्रेंडिंग आहे, त्यामुळं लोक वापरतात, आत्ताची यंग मुलं वापरतात.
सध्याच्या काळात बाजारात नकली kolhapuri चप्पल देखील उपलब्ध आहेत. मात्र बहुतांश ग्राहकांची पसंती अस्सल kolhapuri चप्पलला असलेली पाहायला मिळते. यामुळे पायात kolhapuri पायतान आलं की रुबाब देखील वाढतोच. Bureau report, Maharashtra Dinman, Kolhapur.